ज्ञानेश्वरी अध्याय नऊ ओवी दोनशे एक्कावन्न ते तीनशे. अथवा जशा लहान मोठ्या फांद्या आहेत खऱ्या, परंतु त्या एकाच झाडाच्या असतात व ज्याप्रमाणे किरणे अनेक खरी परंतु एकाच सूर्याच्या असतात, त्याप्रमाणे नाना प्रकारच्या व्यक्ती त्यांची भिन्न भिन्न नावे व त्यांचे भिन्न भिन्न स्वभाव याप्रमाणे भेद असलेल्या प्राण्यांच्या अभिन्न जो मी त्या मला ते जाणतात. अर्जुना, अशा इंद्रियांना गोचर होणाऱ्या भेद प्रतिद्वारा ते चांगला अभेद ज्ञानयज्ञ करतात, कारण की ते पुरुष स्वरूप ज्ञानी असल्या कारणाने विश्वातील भिन्न भिन्न पदार्थाच्या भिन्न भिन्न ज्ञानाने भेदाला पावत नाहीत, तर त्या भिन्न भिन्न ज्ञानातून अनन्य दृष्टीने परमात्म्याला ते पाहतात. अथवा जेव्हा ज्या ठिकाणी जे जे काही ते पाहतात ते ते माझ्या स्वरूपावाचून दुसरे काही नाही असाच त्यांचा बोध असतो. असे पहा की बुडबुडा तेथे जाईल तेथे त्याला एक पाणी मात्रच आहे, मग राहिला तरी पाण्यातच अथवा नाहीसा झाला तरी पाण्यातच, अथवा वाऱ्याने पृथ्वीचे कण वर उचलले तरी ते पृथ्वी कणाहून वेगळे झाले नाहीत, आणि ते वर गेलेले कण जरी पुन्हा खाली पडले तरी ते पृथ्वीवरच पडतात. त्याप्रमाणे वाटेल ते ते वाटेल त्या स्वभावाने स्थितीने वाटेल तेही न व्हावे अथवा व्हावे पण ते मी परमात्मा आहे असे सर्व त्यास अनुभवाने होऊन राहिलेले असते. बा अर्जुना, जेवढी ही माझी व्याप्ती आहे तेवढाच त्यांचाही अनुभव असतो. याप्रमाणे ते अनुभवाच्या अंगाने मद्रूप होऊन अनेक होऊन अनेक आवा आकारांनी वावरत असतात. अरे अर्जुना, जसे हे सूर्यबिंब वाटते त्यांना सम्मुख असते, त्याप्रमाणे ते पुरुष नेहमी या विश्वाच्या समोर असतात. अर्जुना, ज्यांच्या ज्ञानाला पुढची बाजू व मागची बाजू असे नाही, ज्याप्रमाणे वायू हा आकाशाच्या सर्व पोकळीत भरलेला आहे, त्याप्रमाणे जेवढा संपूर्ण मी आहे तेच वजन त्यांच्या सद्भावास असते, म्हणजे जेवढा संपूर्ण त्यांचा अनुभव असतो. असे असल्यामुळे अर्जुना, त्यांच्या कृतीने जरी भजन केले नाही तरी त्यांच्याकडून ते सहजच होत असते. सहज विचार करून पाहिले तर जगातील सर्वच पदार्थ मी आहे, मग कोणाकडून कोठे माझी उपासना होत नाही असे म्हणावे. असे असूनही ज्यांची अशा प्रकारची समजूत झाली नाही त्यांची तशी समजूत न झाल्यामुळेच त्यास हे भजन घडत नाही. परंतु ते असू दे, अशा या योग्य ज्ञान यज्ञाने यजन करणारे माझी जे उपासना करतात ते भक्त मी तुला सांगितले. हे सर्व सर्वांच्या द्वारे सदोदित माझ्या एकट्याच्या ठिकाणी सहजच अर्पण होत आहे. म्हणजेच सर्व प्राणी जे काही करतात ते सर्व मला एकट्यालाच अर्पण होते, कारण त्या सर्वांच्या रूपाने मीच एक आहे.
पण मूर्खांनी हे न जाणल्यामुळे ते सहज अर्पण होणारे सर्व कर्म मला प्राप्त होत नाही. त्यात ज्ञानाचा जर उदय होईल तर मुळात वेद मीच आहे. तो वेद जी जी कर्मे करावयास सांगतो त्या कर्माचे विधानरूप ऋतू यज्ञ कर्म देखील मीच आहे असे लक्षात येईल. मग वेदामध्ये करावयास सांगितल्या ज्या ऋतुरूप कर्मापासून जी अंगे उपांगे या सहित सर्व चांगली क्रिया होते, अर्जुना तो क्रियारूप यज्ञ ही मीच आहे. स्वाहा व स्व व स्वधा यज्ञाच्या कामी उपयोगात येणाऱ्या सोमादिक अनेक वनस्पती ही मी आहे. यज्ञात हवन करण्याचे तूप व समिधा मीच आहे. यज्ञात उच्चारवयाचे मंत्र व यज्ञाकरिता तयार केलेले द्रव्य ही देखील मीच आहे. यज्ञकर्म करण्याकरिता नेमलेला ब्राह्मण मी आहे व ज्यात हवन करताना जो अग्नी तर ते माझेच स्वरूप आहे आणि हवन करावयाचे जे द्रव्य ते देखील मीच आहे. अरे अर्जुना, ज्याच्या अंगसंगाने या अष्टांग प्रकृतीपासून जगाला जन्म प्राप्त होतो तो जगाचा पिता मी आहे. ज्याप्रमाणे अर्धनारी नटेश्वराच्या स्वरूपात जो पुरुष तोच स्त्री असतो त्याप्रमाणे चराचराच्या बाबतीत माताही मीच होतो आणि उत्पन्न झालेले जग जेथे राहते व त्या योगाने जगाचे आयुष्य वाढत आहे ते स्थान माझ्या वाचून खरोखर दुसरे नाही. प्रकृती व पुरुष ही दोन्ही ज्याच्या मन ह्या उपाधीने रहित असलेल्या मूळ संकल्पात उत्पन्न झाली तो त्रैलोक्यात विश्वाचा आजा मी आहे. आणि अर्जुना, सर्व ज्ञानरूपी वाटा ज्या गावाला येऊन मिळतात व वेदाच्या चव्हाट्यावर ज्यांना वेद म्हणतात आणि ज्या परमात्म स्वरूपाच्या ठिकाणी वेगवेगळ्या मतामधील भेद भेद नाहीसा होतो व जेथे शास्त्राची एकमेकात असलेली अनोळख दूर होते, सर्व शास्त्रे एकाच परमात्म्याचे प्रतिपादन करतात, अशा शास्त्रांच्या एकमेकाशी परिचय होतो व न चुकलेल्या ज्ञानाची ज्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी एकमेकाशी भेट होते व ज्या परमात्मा स्वरूपाला पवित्र म्हणतात ते मी आहे. ब्रह्मरूपी बीजाला फुटलेला जो अंकुर तो परा, ध्वनी, पशुपती, नाद, मध्यमा, आकार, वैखरी यांचे मंदिर असा जो ओंकार तो मी आहे. ज्या ओंकाराच्या पोटात अ, उ आणि म अशी अक्षरे होती व जो उपजताक्षणीच तिन्ही वेदांना घेऊन प्रकट झाली म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद हे तिन्ही वेद मीच आहे असे आत्माराम श्रीकृष्ण म्हणाले.
हे स्थावर जंगमात्मक सर्व जग महाप्रलय काळी ज्या मातेच्या पोटात साठते, ती माया श्रम पावली असता ज्या ठिकाणी विश्रांती घेते ती परमगती मीच आहे. आणि ज्याच्या योगाने प्रकृती जगते, ज्याने जिला प्रकृतीचा अंगीकार केला असता त्या जगाला प्रसवते आणि जो या प्रकृतीशी तादात्म्य करून गुणांचा भोग घेतो, अरे अर्जुना, तो विश्वलक्ष्मीचा नवराही मीच आहे. या सर्व त्रैलोक्याचा धनी मी आहे. आकाशाने सर्वत्र ठिकाणी राहावे, वाऱ्याने क्षणभर देखील स्वस्थ राहू नये, अग्नीने जाळण्याचे काम करावे आणि पाण्याने वर्षाव करावा, डोंगरांनी आपले आसन सोडू नये, समुद्रांनी आपली मर्यादा उल्लंघन करू नये, पृथ्वीने सर्व प्राण्यांचा भार व्हावा, हे सर्व माझ्या आज्ञेने चालले आहे. मी बोलण्याने वेद बोलतो, मी चालण्याने सूर्य चालतो, मी हल्ल्याने जगाचा प्रवर्तक प्राण आपले काम करू शकतो. मी नियम घालून दिल्या कारणाने मृत्यू ह्या प्राण्यांचा ग्रास करतो व अर्जुना ही सर्व ज्याच्या आज्ञेप्रमाणे वागणारी आहेत. असा जो सर्व शक्तिमान या जगाचा मालक तो मी आहे. आणि आकाशासारखा सर्वात मिसळून उदासीचा उदासीन असणारा तो देखील मीच आहे. या नामरूपाने जो सर्व व्यापून राहिलेला आहे आणि अर्जुना नामरूप ज्याला जो स्वतःच आधार आहे. पाण्याच्या जशा लाटा होतात आणि लाटात जसे पाणी असते याप्रमाणे येथे सर्व जगाची रचना केली आहे. ते जगाचे राहण्याचे ठिकाणही मीच आहे. जो मला एकनिष्ठपणाने शरण येतो त्याचे जन्म व मरण मी दूर करतो. एवढ्याकरिता शरण आलेल्यांना शरण येण्यास योग्य असा मी एक आहे. मी एक असून अनेक स्वरूपे धारण करून प्राण्यांच्या वेगवेगळ्या स्वभावधर्माप्रमाणे जिवंत असलेले जे जग त्यांच्या प्राण्यांच्या रूपाने वागतो. ज्याप्रमाणे सूर्य हा हे डबके हा समुद्र असा भेद न करता वाटेल तेथे प्रतिबिंबित होतो, त्या न्यायाने हा ब्रह्मदेव हा कीटक असा आहे असा भेद न करता, मोबदल्याची अपेक्षा न करता ब्रह्मादी सर्व भूता सारखा उपकार करणारा तो मीच आहे. अर्जुना, या त्रैलोक्याचे जीवन मीच आहे. सृष्टीतला नाश्ता उपतिहार जे कारण ते मीच आहे. बीजापासून फांद्या उत्पन्न होतात व मग ते सर्व वृक्षत्व ज्याप्रमाणे त्या बीजामध्येच लीन होते त्याप्रमाणे संकल्पाच्या योगाने सर्वांची उत्पत्ती होणे आणि नंतर सर्व संकल्पातच नाहीसे होणे, याप्रमाणे जगाचे मूळ बीज जो संकल्प तो सूक्ष्म वासना रूप असतो. तो संकल्प कल्पाच्या अंती जेथे सूक्ष्म रूपाने राहतो ते स्थान मीच आहे. ही नामरूपे जेव्हा नाहीशी होतात, वर्ण व व्यक्ती आटून जातात, जातीचे निरनिराळे प्रकार नाहीसे होतात तेव्हा आकाशही नाहीसे होते. तात्पर्य, जेव्हा हा सर्व जगत्कार नाहीसा होतो त्यावेळी वासनारूप संकल्पाचे संस्कार हे पुन्हा जगत्कार रचण्याकरिता जेथे अमर होऊन असतात ते ठिकाण मीच आहे. मी सूर्याच्या रूपाने प्रकाशतो. ज्या वेळेला हे जग आटून जाते आणि मागाहून मीच इंद्र बनून ज्या वेळेला पाऊस पाडतो त्यावेळी पुन्हा आबादानी होते. अग्नी लाकडे खातो तेव्हा लाकडेच अग्नी बनतात. त्याप्रमाणे मरणारे व मारणारे हे दोन्ही माझी स्वरूपे आहेत असे समज. याकरिता मृत्यूने घेरलेले जे जे आहे ते देखील माझेच रूप आहे आणि त्याचप्रमाणे न मरणारे जे अविनाश ते तर मी आहेच. आता फार बोलून हे सांगावयाचे ते सर्व एकदाच सांगतो, लक्षात ठेव. तर अविनाशी आणि विनाशी म्हणून जे पदार्थ आहेत ते मीच आहे असे समज. म्हणून अर्जुना, जेथे मी नाही असे कोणते ठिकाण आहे? परंतु या प्राण्यांचे दुर्दैव कसे आहे ते पहा. मी सर्वव्यापी असूनही ते मला कोठेही पाहत नाहीत.